शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
शेतजमिनीच्या वाटप पत्राच्या दस्तावर आकारण्यात येणारे शुल्क आता राज्य सरकारने माफ करण्याचा निर्णय घेतला आहे.
शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध झाली असून राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
राज्य शासनाने यापूर्वीच शेतजमिनीच्या वाटप पत्राच्या दस्तावर कोणतेही नोंदणी शुल्क न आकारण्याचा निर्णय घेतला होता.
शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
गेल्या महिन्यात या निर्णयाची घोषणा देखील झाली होती. पण आता याविषयीची अधिसूचना राज्य सरकारने प्रसिद्ध केली असून त्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
शेतजमिनीच्या वाटणीनंतर जे दस्त नोंदणीसाठी तीस हजार रुपयांच्या घरात शुल्क आकारले जात होते, ते शुल्क आता माफ करण्यात येणार आहे.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
शेतकऱ्यांना कागदपत्राच्या खर्चाव्यतिरिक्त सरकारी शुल्काची झळ बसणार नाही.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
त्यामुळे जमीन वाटपाची रखडलेली कामे ही जलद गतीने मार्गी लागतील.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
राज्य मंत्रिमंडळाने जमीन वाटप दस्त नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय हा मे महिन्याच्या अखेरीस घेतला होता.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
महसूल विभागाने हा निर्णय घेतला होता.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याविषयीची माहिती दिली होती.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
विभागाच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाने तात्काळ मान्यता दिली असून त्यामुळे शेती वाटप पत्रावरील दस्त नोंदणीसाठी आता कोणतेही शुल्क आकारण्यात येणार नाही.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
राज्यात कृषक आणि अकृषक मिळकतीसाठी नोंदणी शुल्क सारखेच आहे, पण एकूण मूल्याच्या एक टक्क्यापर्यंत साधारणतः तीस हजारापर्यंत हे शुल्क आकारण्यात येत होते.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
मुद्रांक शुल्क शंभर रुपये ज असले तरी नोंदणी शुल्क अधिक होते.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
आता हे शुल्क माफ करण्यात आले आहे.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
याविषयीची अधिसूचना राज्य सरकारने प्रसिद्ध केली आहे.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
या निर्णयाची आता अंमलबजावणी देखील चालू झाली आहे.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
राज्यातील लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
शेतजमीन शेतकरी मित्रांनो, आजच्या.